हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची ते मस्त अशी सुरुवात झाली होती आणि टायटल आणि थंबनेल पाहून लक्षात आलंच असेल की व्हिडिओ कशा संदर्भात आहे. पण इथं झालं असं की जेव्हा सर्व गोष्टी मी बोलत होते तेव्हा बाहेर कुत्र्याच्या भुंकण्याचा इतका जास्त आवाज येत होता की मी काय बोलत होते तेच समजत नव्हते. तर त्याच्यामुळे मला अशा प्रकारे व्हॉइस ओव्हर करावा लागत आहे. तर म्हटलं चला, दररोजचं तेच रुटीन, तेच तेच जेवण बनवणं, क्लिनिंग करणं हे दाखवण्यापेक्षा थोडासा मेकअप दाखवावा. तर त्याचीच इथे तयारी करण्यासाठी घेतली होती. कामं पण लवकर आवरली होती. सुट्टीचा दिवस होता म्हणून म्हटले वटपौर्णिमा पण जवळ आलेली आहे. आपल्या ज्या सुवासिनी असतात तर त्यांचा आवडीचा सण म्हटलं तरी चालेल. तर त्याच्यासाठी तीच तयारी इथे करण्यासाठी घेतलेली होती. तर आता मेकअप करण्यासाठी आपल्याला पहिला आपला चेहरा क्लीन करणं खूप जास्त गरजेचं आहे. तुम्हाला दिसत असेल की पूर्ण विदाऊट मेकअप आहे. तर सर्वात पहिलं म्हणजे चेहरा क्लीन करणं. तर त्याच्यासाठी इथं मी क्लिन्झिंग मिल्क घेतलं होतं. असं आपला चेहरा काळ बनलेला असतो, त्याच्यावर छोटी छोटी डस्ट का होईना बसलेली असते. पण मेकअप करत असताना हा सर्वात मोठा टास्क होता की आरवी माझ्या समोरच बसलेली होती, त्याच्यामुळे तिला सांभाळून मेकअप करणं खूप जास्त अवघड गेलं मला. कारण ज्या गोष्टी मला मेकअप करायच्या होत्या तर त्या तिलासुद्धा करायच्या होत्या आणि सारखी मध्ये मध्ये लुडबुड चाललेली होती. तर तिला सांभाळून कसा बसा मेकअप केला. कसा होतोय मेकअप तर तुम्हाला त्यासाठी व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा, म्हणजे समजेल की मी माझी स्वतःची साडी वेअर करण्यापासून हेअरस्टाईल कशा प्रकारे करते. म्हणजे घरामध्ये असं कोणी नाही की ते मला हेल्प करू शकेल, त्यामुळे कधी कुठेही बाहेर जायचं असेल तर आपलं आपण स्वतःनीच आवरून घ्यायचं मस्तपैकी, सासूबाईंचं आवरायचं आणि आपला कार्यक्रम अटेंड करायचा. तर इथं सर्वात पहिलं म्हणजे स्क्रबने मस्तपैकी स्क्रबिंग करून घेतली, जेणेकरून छान असा चेहरा क्लीन होईल. आपले जे चेहऱ्यावरचे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स असतात तर छान असे निघून जातात. आणि पहिली हे स्टेप केल्यानंतर बराचसा फरक जाणवतो, म्हणजे चेहरा एकदम क्लीन आणि फ्रेश वाटतो. आणि त्याच्यानंतर आता इथे क्लिन्झिंग मिल्क घेतलं होतं क्लीन करण्यासाठी. हे तर मी वरचेवर करत असते, म्हणजे जेव्हा मला एवढं सर्व करण्यासाठी टाईम नसतो, म्हणजे एकदम निवांत बसून छानपैकी स्क्रब करणं किंवा चारकोल मास्क लावणं ह्या सर्व गोष्टी माझ्याकडे नसतात. तर फक्त 1 किंवा 2 मिनटामध्ये पटकन हातामध्ये क्लिन्झिंग मिल्क घेते आणि त्याने अशा प्रकारे छान अशी 1 मिनिट का होईना मसाज करून घेते. त्याच्यामुळे मला खूप जास्त फरक जाणवतो, चेहरा एकदम छान वाटतो. आणि मेकअप करायचा असेल तर आपला चेहरा एकदम क्लीन असणं खूप गरजेचं आहे, म्हणजे मेकअप व्यवस्थित होतो, व्यवस्थित चेहऱ्यावरती सेट होतो आणि दिसायलासुद्धा छान वाटतं. तर त्याच्यासाठी तर आता इथे ते सुद्धा मी पुसून घेतलं. त्याच्यानंतर आता इथं घेतलं होतं मास्क लावण्यासाठी. तर मास्क लावण्यासाठी घेतलं, मग एक 20-25 मिनटं जातात ह्याच्यामध्ये सुकायला व्यवस्थित, 15 मिनिट तर गेलेच असतील. तर ते इथे लावून घेतलं. त्याच्यानंतर आपलं मेकअपचं साहित्य सर्वात महत्त्वाचं. मेकअप करत असताना सर्व गोष्टी एकदम व्यवस्थित जवळ घेऊन ठेवायच्या, म्हणजे गोंधळ उडत नाही. तर म्हटलं आपल्याला मेकअपसाठी ज्या वस्तू यूज करायच्या आहेत तर त्या सर्व इथे मी काढून घेतल्या. अशा प्रकारे सर्व ठरवून घेतलं की काय वेअर करायचं, कसं वेअर करायचं. तर इथं सर्व एक जागेवरती मेकअपचं सामान लावून घेतलं. इथं मला लागत असणारे क्लिप्स असतील, कोणते गळ्यातले वेअर करायचे, तर ह्या सर्व गोष्टी. दुसरं असं की आपल्याला ट्रेडिशनल मेकअप म्हटलं की त्याच्यावरती ज्वेलरी वगैरे पण तशीच हवी असते. मग मी ठरवलं की असं छान असं लाँग मंगळसूत्र घालावं आणि त्याच्यानंतर छान असा सेट घालावा. तर त्याच्यासाठी ते सर्व काढून घेतली. हा जो सेट आहे तर मी मिशोवरून मागवला होता. छान आला, म्हणजे प्राईसच्या अकॉर्डिंग खूप सुंदर आला आणि दिसायलासुद्धा छान आणि ॲट्रॅक्टिव्ह दिसतो. आणि त्याच्यावरचे जे कानातले आहेत तर ते सुद्धा खूप छान दिसतात. तर पुढे ते दाखवेलच की कसे आहेत, काय आहे. क्वालिटी पण खूप सुंदर आली. आता इथे साडी वेअर करण्यासाठी घेतली होती, पण साडी वेअर नाही करून दाखवत बसले, कारण होतं असं की साडी वेअर करून दाखवणं मला खूप अनकम्फर्टेबल वाटत होतं. आणि म्हणजे मी व्हिडिओ काढली पण एडिट करत असताना कशा प्रकारे दाखवावं, काय दाखवावं, तर हे काही मला सुचत नव्हतं. दुसरं असं की अनकम्फर्टेबल वाटत होतं आणि व्हिडिओ काढायचं म्हटलं की खूप सारे बंधनं आहेत की आपल्या स्वतःपासून, तर त्याच्यामुळे डायरेक्टली साडी वेअर करून दाखवत होती. छान अशी मस्त साडी त्याचा आपण चोपून वेअर केली. तर असं मस्त नेव्ही ब्ल्यू कलरची साडी, त्याचा पिंक कलरचा काठ, खूप सुंदर साडी आहे. तर सर्वात पहिलं इथं मेकअपची फर्स्ट स्टेप झाल्यानंतर चेहरा क्लीन करणं. आता इथे पहिलं मॉइश्चरायझर लावून घेतलं, त्याच्यानंतर जे प्रायमर होतं तर ते सुद्धा लावून घेतलं. तर त्याच्यामुळे मेकअप छान राहतो, सेट राहतो, म्हणजे लगेच खराब वगैरे होत नाही. तर प्रायमर हे लावून घेतलं, त्यामुळं आपल्याला असं वाटत असेल की आपला मेकअप लाँग लास्टिंग टिकावा आणि घाम वगैरे जास्त येऊ नये, मेकअप खराब होऊ नये, तर त्याच्यासाठी पहिले लावून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर आता इथे फाउंडेशन लावायला घेतलं होतं. फाउंडेशन पण लावत असताना मस्तपैकी सर्व बाजूने असं टॅप करून घ्यायचं, जेणेकरून ते व्यवस्थित दिसेल, छान दिसेल आणि ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. तर ह्याच्यासाठी कुठलाही सण आणि समारंभ म्हटलं की आपल्या लेडीजला असं वाटतच असतं की आपण छान दिसावं, सगळ्यांमध्ये उठून दिसावं. तर त्याच्यासाठी एवढा जरी मेकअप केला आणि एवढा मेकअप तर कोणालाही जमू शकतं. जास्त काही सांगत बसणार नाही की हे लावा ते लावा. तर फर्स्ट मॉइश्चरायझर लावलं, त्याच्यानंतर प्रायमर लावले आणि आता इथे फाउंडेशन. बेसिकली ह्या सर्व गोष्टी प्रत्येक जणीकडे असतातच, त्यामुळे इझिली मेकअप करू शकतात. तर अशा प्रकारे आपल्या डोळ्याभोवती ब्लॅक सर्कल्स आलेले असतात, तर ते लावण्यासाठी फाउंडेशन व्यवस्थित तिथंसुद्धा लावून घेतलं आणि थोडंसं सुकून होईपर्यंत एक 5 मिनटं वेट केला म्हणजे ते व्यवस्थित सेट होईल. तर दिसत असेल सर्व बाजूने व्यवस्थित असं स्प्रेड झालेलं होतं. आणि त्याच्यानंतर आता इथे पावडर लावण्यासाठी घेतली होती, पण ते कधी की व्यवस्थित फाउंडेशन सेट झाल्यानंतर, झाल्या झाल्या लगेच लावून घेतलं नाही, जेणेकरून तसंच ते पावडर त्याच्यावरती उठल तर त्याच्यासाठी. आणि छान असं इथं पावडर लावून घेतली. तर थोडाफार का होईना स्वतःसाठी मेकअप आलाच पाहिजे, म्हणजे मला स्वतःला का होईना असा खूप मेकअप येतो अशातला भाग नाही की एकदम मी परफेक्टच आहे, पण ॲटलिस्ट स्वतःचा करू शकते. तर एवढा मेकअप मी करते आणि तो प्रत्येकालाच आला पाहिजे, म्हणजे कधी असं कुठं बाहेर जायचं म्हटलं तर अडायला नको, तर त्यासाठी. तर आता इथे पावडर लावून घेतली, व्यवस्थित अशी सेट करून घेतो ते पावडर. तर ह्या गोष्टी मस्त वाटत होतं जरा, म्हटलं कधीतरी स्वतःसाठी का होईना आवरायला भेटलं. आणि आपल्याला मेकअप करणं, फोटोज काढणं खूप छान वाटतं. लेडीजची ही एक आवडच असते की नटणं सवरणं, तर ह्या सर्व गोष्टी. तर वटपौर्णिमेला अशा प्रकारे नक्की तयार व्हा, कधीतरी स्वतःसाठी वेळ द्या. होत असं की आपल्या दररोजच्या कामाचं लाईफमध्ये स्वतःसाठी हा वेळ द्यायला भेटत नाही, कधीतरी छान वाटावं, आपल्या समोरच्या व्यक्तीला आपण स्पेशल वाटावं, तर ह्यासाठी का होईना कधीतरी छान असं तयार व्हा. तर आता इथं लिपस्टिक लावण्यासाठी घेतली होती. लिपस्टिक शेड म्हणसाल तर मला हा स्वतःला पर्सनली हा आवडतो मरून. तर व्हिडिओमध्ये दिसत असताना खूप डार्क कलर वाटतो नेहमीच, म्हणजे मी जेव्हा जेव्हा यूज करते तेव्हा, पण समोर एकदम नॉर्मल लिपस्टिक लावली होती, खूप छान दिसते आणि रेग्युलरली मी हाच वापरत असते. त्याच्यानंतर आता इथे घेतले होते आय शॅडोज लावण्यासाठी, भरपूर शेड वगैरे होते, तर विचार करत होते की कोणता यूज करावा, तर म्हटले पिंक. दुसरं असं की जो माझ्या साडीचा कलर होता नेव्ही ब्ल्यू कलर, तर त्याच्यामध्ये तो काही दिसत नव्हता, असं होतं की 2 शेड लावायचे म्हणून, पण पहिला पिंक तर करून घेतला, कारण काठपदर आणि आपले आय शॅडो हे दोन्ही सुटेबल झालं तर खूप छान वाटतं. दोन्ही पण असं इथं व्यवस्थित लावून घेतलं. मला स्वतःला असं पर्सनली डार्क आवडत नाही, त्यामुळे मी नॉर्मलच लावलं. काही काही असं असतं की डार्क शेड आवडतो, पण मला जेवढं कम्फर्टेबल वाटतं तर तेवढंच मी लावून घेतलं. जे आपल्याला पटतं ते करायचं, दुसऱ्याने केलं म्हणून नाही करायचं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आपल्याला सूट होतं तर त्याच गोष्टी कराव्या, त्याच गोष्टी वापराव्या आणि तसंच सजावं. जसं सांगायचं झालं की आता इथं दिसत असेल मी आय शॅडो लावले, त्याच्यानंतर आयलायनरसुद्धा लावलं, पण काजळ लावलं नाही, कारण काजळ मला बिलकुल आवडत नाही. म्हणजे इवन सांगायचं झालं तर मी माझ्या स्वतःच्या लग्नामध्ये सुद्धा काजळ यूज केलं नव्हतं, कारण जेव्हा जेव्हा यूज केलेलं आहे त्याचा रिझल्ट मला एवढा काही खास वाटलेला नाही. त्यामुळे मी कुठलाही मेकअप केला, सिम्पल लुक असू दे, छान ट्रेडिशनल लुक असू दे किंवा इतर कुठलाही लुक असू दे, तर काजळ कधीच यूज करत नाही. तर आता इथं छान असं आयलायनर लावून झालं तो. हो, पण मला आयलायनर आवडतं आणि थोडंसं ब्रॉडच आवडतं. तर ते आपल्या फेसिंगच्या हिशोबाने ब्रॉड लावायचं, एकदम पातळ असं लावायचं, तर ते आपल्यावर डिपेंड ठेवायची लाईन कशी खेचायची ते. तर माझं मी स्वतःचा वेअर करते. तर मस्त असं लावूनसुद्धा झालेलं होतं. त्याच्यानंतर आता इथे मस्कारा, म्हणजे डोळ्यांचा थोडाफार जो मेकअप होता तर तो माझा झालेला होता. पिंक कलरचा आयशॅडो लावला, त्याच्यानंतर आयलायनर. मेन हेच टेन्शन असतं की डोळ्यांचा मेकअप कसा होतो, पण आयलायनरचं म्हणताल तर मला बऱ्यापैकी प्रॅक्टिस झालेली स्वतःचं स्वतः लावायला. आणि सांगायचं झालं तर असं कोणी दुसऱ्याने मला लावून दिलं तर स्वतःला मला पर्सनली आवडत नाही, काहीतरी त्याच्यामध्ये चुकल्यासारखंच वाटतं. म्हणजे कधी असं वाटतं खूप पातळ खेचले, कधी कसं वाटतं लाईन खूप वरच्या बाजूने खेचली गेलेली. तर त्यामुळं स्वतःचं स्वतः आणि एकदा सवय झाली ना तर इझिली होऊन जातं. आणि त्यानंतर आता इथे टिकली मस्त अशी. तर टिकली माझ्याकडे चंद्रकोर होती, पण पर्सनली मला जास्त करून गोल कलरची आकाराची टिकली आवडते, तर छान वाटते. तर त्याच्यासाठी टिकली थोडीशी मोठी हवी होती, पण तेवढी जशी हवी होती तेवढी माझ्याकडे नव्हती, पण आहे ती चालवून घेतली. आणि आता म्हटलं इथं हेअर करावं, तर आरवी सारखी मध्ये मध्ये येत होती आणि सारखी मागे लपवून बसत होती. नक्की तिचं काय चाललं होतं काय माहिती. ती काय करायची, गपचूप एक मेकअपचा वस्तू घ्यायची, कुठेतरी एक साईडला जाऊन कोपऱ्यामध्ये बसायची. मग मला असं वाटायचं की आरवी काय करत असेल. बघायला गेलं तर तिने सर्व मेकअपच्या वस्तूचं स्वतःवरती यूज करीत असायची, पुन्हा मला तिच्याकडनं आणावं लागायचे. आणि माझा मेकअप करत असताना खूप साऱ्या क्लिप्स ज्या आहेत तर मी डिलीट केल्या, कारण ती इतके जास्त त्रास देत होती की सांगूच शकत नाही. माझं केसच विचारून दे, हे करून दे, ते करून दे असं. आणि आता इथे भांगामध्ये सिंदूर भरून घ्यायचा. तर एकदम सिम्पल आणि साधा आणि पटकन होणार एक 10 मिनटामध्ये माझा मेकअप झालेला होता. खूप छान वाटलं. आणि जेव्हा आपण सिंदूर घालतो तर तेव्हा खूप वेगळाच आणि छान असा लुक येतोय. तर सर्वात पहिलं मी सांगितल्याप्रमाणे की मला फारसा काही असं परफेक्ट असा मेकअप येत नाही, पण ॲटलिस्ट स्वतःचा येतो तेवढं मी करू शकते. आता हेअरस्टाईल करण्यासाठी घेतली होती, तर मी हेअरस्टाईल बऱ्याचशा ट्राय करून घेतल्या, तरी तर मी पफ पाडून पाहत होते. पण तुम्ही पाहिलं असेल माझ्या नेहमीच्या व्हिडिओमध्ये रेग्युलर माझी हेअरस्टाईल हीच असते. जर असं आपल्याला वाटत असेल की आपला थोडासा वेगळा लुक व्हावा, छानसा लुक व्हावा, तर त्याच्यासाठी काय करायचं, नेहमीपेक्षा काहीतरी वेगळी हेअरस्टाईल करायची. इथे मीच कन्फ्यूज होते, मला पफ हा एकदम सोपा वाटतो आणि पटकन होतो. माझ्या केसांना जे आहे तर त्याची वळण पडलेलं आहे, त्यामुळे असं जास्त वेळ किंवा टाईम जात नाही. थोडीशी नॉर्मली आपले जे पुढे आले केस आहेत तर एक अंदाजाने मी बाहेर काढून घेते आणि त्याच्यानंतर 2-3 पिळे मारून असा फुल पुढे जर थोडंसं पुश केलं की छान असा पफला माझा आकारसुद्धा येतो, दिसत असेल मस्त. असं कुठल्याही प्रकारचा बन वगैरे त्याच्यामध्ये घालावा लागत नाही किंवा काय, एकदम मस्त असं येतो, आकार फुगतो. पण म्हटले नकोच, नेहमीपेक्षा वेगळी हेअरस्टाईल करावी, म्हणजे थोडंसं मलाही वेगळं वाटेल, समोरच्याला पाहायलाही थोडासा वेगळा लुक येईल, तर त्याच्यासाठी. तर ही हेअरस्टाईल तर सर्वांनाच माहीत असेल, कुठल्याही प्रकारचा बन किंवा काही पफसाठी मी यूज करत नाही मागाशी सांगितल्याप्रमाणे. तर मागच्या बाजूचे जे केस होते ते व्यवस्थित काढून घेतले आणि अशा प्रकारे थोडंसं हे करून घेतलं आणि पुढेही काढलेले केस. दुसरं असं की आपल्या चॉईसवर डिपेंड आहे की आपल्याला जर खुले केस ठेवणं, मोकळे केस ठेवणं छान वाटत असेल आणि सिल्की वगैरे असेल तर तसंही ठेवले तरी छान वाटू शकतो, एवढी असा मेकअप आणि पुढे हेअरस्टाईल केल्यानंतर. पण पर्सनली माझी चॉईस आहे की मला खुले केस आवडत नाही, कारण ते खूप अनकम्फर्टेबल वाटतं मला, इकडनं केस उडणार, तिकडनं केस उडणार, मग त्याच्यामुळे शक्यतो मी कधीच असे खुले केस ठेवत नाही. जेव्हा कधी करायचे असतात तेव्हा केस अशा प्रकारे बांधूनच असतात माझे, तर त्यामुळं. तर पहिलं म्हटलं आता इथे ज्वेलरी घालून घ्यावी, कारण मागचा जेव्हा मी आंबाडा तयार करणार तर मग पुन्हा गळ्यातले वगैरे जायला खूप प्रॉब्लेम होतो आणि मग पुन्हा केस विस्कटतात. तर आता इथे ज्वेलरी छान अशी वेअर करून घेतली. हा नेकलेस, त्याच्यानंतर लॉंग मंगळसूत्र, तर एवढीच ज्वेलरी घातली होती. तर त्यामुळं तर आता इथं मला मागची हेअरस्टाईलसुद्धा करायची होती. मागची तर एकदम सोपी, आपली स्वतः बन वापरून जशी जमेल तशी. त्या दिवशी सासूबाईंची हेअरस्टाईल करत असताना 3-4 प्रकारच्या मी दाखवलेल्या सुद्धा आहे, तसे पण करू शकते, पण म्हटले आज ही बन वापरून हेअरस्टाईल करावी. इथं गळ्यातलं घालून घेतलं, त्यानंतर कानातले, सोन्याचे कानातले घालून असे कटलरीजमधले कानातले घालायचे म्हटलं की मला टेन्शनच येतो, कारण पुन्हा सोन्याचे कडा हे असतो की सोन्याचे कानातले जेव्हा घातले जातात तेव्हा असे कानातले खूप कमी वापरले जातात. तर मग अशी मी म्हटले होते की गळ्यातल्यावरचं जे सेटवरचं कानातले आलेले आहेत तर खूप सुंदर आहे, तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी डिझाईन आहे आणि हेवी आहे, असं पण नाही की एकदम क्वालिटी खराब आहे किंवा काय, असं वाटलंसुद्धा नाही. दुसरं असं की काही काही असं बघा खूप पिवळे पिवळे असतात, तर तसं पण नाही. 200 का 250 रुपये ह्या हिशोबाने हा सेट खूप सुंदर आलेला आहे. त्यानंतर कानातलेसुद्धा घालून घेतले आणि नंतर केस काही काही असे असतात ज्यांचे केस सिल्क वगैरे असतात, तर त्यांनी मोकळे सोडल्यानंतर खूप छान दिसतात. तर माझे केस नॉर्मली कुरळे आहेत आणि दाटसुद्धा आहे आणि मला आवडतसुद्धा नाही मोकळे ठेवायला, म्हणून आता मागे हेअरस्टाईल करायची होती. कानातले घालून झाले आणि आता सर्वात महत्त्वाची नथ, नथ घातल्यानंतर खूप सुंदर असा लुक येतो, तर तीसुद्धा इथे वेअर करून घेतली. तर मी म्हणते त्याप्रमाणे ज्या गोष्टीमध्ये आपल्याला कम्फर्टेबल वाटतं तर त्याच वस्तू वेअर कराव्या, त्याच वस्तू यूज कराव्या. म्हणजे जसं की मला काजळ आवडत नाही तर मी काजळ लावलेलं नाही. दुसरं असं की मला मोकळे केस आवडत नाही तर मी मोकळे केसही सोडणार नाही. म्हणजे आपण ज्याच्यामध्ये स्वतः कम्फर्टेबल असतो किंवा असं आपल्याला असं आपण वाटतो की आपण ह्यामध्येच जास्त छान वाटतोय, तर त्याच प्रकारे माणसाने आवरावं किंवा ह्याने केलं किंवा त्या मैत्रिणी केलं म्हणून मी पण करणार, असं जर केलं तर नेहमीच अनकम्फर्टेबल वाटतं. तर आता इथे गजऱ्याचा थोडा गोंधळ झाला. मला गजरा आणून द्यायला कोणी नव्हतं, त्याच्यामुळे आमच्या शेजारी गजऱ्याचं झाड आहे ना, आता सध्या फुलं वगैरे छान येतात, म्हणून जेवढी भेटली तर तेवढी मी घेऊन आले.
गजरा छोटासा झाला होता तर तोच थोडासा गोंधळ झाला. आणि असा ट्रेडिशनल मेकअप आणि त्याच्यामध्ये खूप सारे गजरे असेल तर वा वा, म्हणजे ते मेकअपचा लुकच खूप जास्त वेगळा होऊन जातो. पण माझ्याकडे नव्हत्या, म्हटलं चला आहे त्यामध्ये चालून घ्यायचं. नेहमीचं वाक्य माझं, झालेल्या गोष्टीवरती रेंगाळत बसण्यापेक्षा, नाही त्याच्यावरती रडत बसण्यापेक्षा आहे त्याच्यामध्ये टाईम काढून घेणं आणि त्यातून मार्ग शोधणं. तर जेव्हा मला गजरा आणण्यासाठी मिस्टरांना म्हटले, पण त्यांचं काही मार्केटला जाणं नव्हतं, म्हणून शेजारी असणाऱ्या काकूंकडनं मी थोडीशी फुलं घेतली, त्यांच्याकडे आली होती तेवढी. आणि त्यानंतर गजरा तयार करून घेतला तेवढा. आणि इथं बन घालून मस्त असा स्वतःचा स्वतः आंबाडासुद्धा घालून घेतला. एकदम पटकन होतं. पहिलं थोडंसं त्याला रबरने बांधून घेतला, त्यानंतर बन आणि अशा प्रकारे केसांना बाजूनी राहिलेले केस होती ती व्यवस्थित अशी पॅक करून घेतली युपिनाने. माझं मला स्वतःलासुद्धा दिसत नव्हतं की कसं झालं आहे, काय झालं आहे. केस माझे हेअरस्टाईल मागे पुढच्या बाजूने दिसत होते, जे फ्रंटला होतं तर ते तर आता इथे दिसत असेल. गजरा माझा पुरतच नव्हता. म्हटलं आता अशा वेळेस काय करावं, तर मी काय केलं की वन साईड लावला, त्याच्यामुळे दिसायला सुद्धा थोडंसं वेगळं दिसेल आणि छान पण दिसेल. पूर्ण राऊंडनी लावायचं म्हटलं तर कमीत कमी 3 ते 4 गजरे असेल तर छान दिसेल, पण दिसायला पण मस्त वाटतं. मोगऱ्याचा वास, त्यामध्ये आपण अशी मस्तपैकी काठपदरची वेअर केलेली साडी, तर अशा हिशोबाने. तर आता इथे गजरा पण लावून झाला, मस्त अशी मी इथं तयार झाले होते. एकंदरीत माझा वटपौर्णिमेसाठीचा लुक जो आहे तर छान असा तयार झाला आहे, सिम्पल, साधा आणि पटकन होईल असा. आता इथे बांगड्या घालण्याच्या बाकी होत्या. तर असं होतं, एक विसरतं एक राहतं, म्हणून सर्व समोर गेलं की पटकन लक्षात येतं. माझ्या बांगड्यांचं डोक्यातच नव्हतं राहिलं. तर बांगड्यांमध्ये म्हणसाल तर हिरव्या कलरच्या बांगड्या खूप छान वाटतात, पण ज्या काचेच्या असतात त्या, पण माझ्याकडे आता अवेलेबल नव्हत्या, त्यामुळे हातात असणारे कडेच अशा प्रकारे घातले आणि बाजूला दोन अशा कटलरीजमधल्या बांगड्या घातल्या. तर कधीही कुठलाही फंक्शन असेल तर माझं स्वतःचं असं आहे की मी साडीवरती मॅचिंग अशा बांगड्या कधीच घालत नाही, कारण मला स्वतःला हिरव्या बांगड्या घालायला खूप छान वाटतं, त्याने एक वेगळाच लुक येतो आपल्या सुवासिनीचा. त्यानंतर छान छान अशा फोटोच्या पोज दिल्या, थोडंसं कुंकू लावायचं जेणेकरून लुक आपला अजून उठून दिसेल, तर त्याच्यासाठी.
वटपौर्णिमा स्पेशल लुक तयार झालेला आहे. आणि वटपौर्णिमा म्हटल्यावरती हळदी कुंकू नसेल कपाळाला तर तो लुक अपूर्ण आहे. तर पहिलं कुंकू लावून घेते.
आता इथे छान अशा फोटोच्या पोजेस देण्यासाठी सुरुवात घेतली होती. तर अशा प्रकारे मंगळसूत्र हातामध्ये घेऊन त्याला आपण निहाळत बसलोय, तर ही पोजसुद्धा खूप छान वाटू शकते. म्हणजेच आपण म्हणतो ना की त्याच्यामध्ये रंगून जाणे किंवा गुंतून जाणे, तर ह्याप्रमाणे. त्यानंतर स्वतःच्या बांगड्या पाहणं, तो म्हणजेच आपला जो सुहासिनीचा साज आहे तोच वेअर करून फक्त आपल्या चेहऱ्यामध्ये जे भाव आहे तर ते दिसले पाहिजे, जेणेकरून आपल्याला ते पाहताना रिअलिस्टिक वाटलं पाहिजे. तर अशा प्रकारे मेकअप करतानाचे खूप साऱ्या पोजेस आपण देऊ शकतो. आपला जो पदर आहे तर तो घेऊन, म्हणजे ज्या पद्धतीने आपण आपल्या नवऱ्याची वाट पाहतो तर त्या पद्धतीने. तर इथं खूप छान छान मला जेवढ्या जमल्या तेवढ्या मी पोज देण्याचा प्रयत्न केला. सर्वात महत्त्वाचं होतं म्हणजे पोरीला सांभाळून देणं, कारण ती सारखी मध्ये मध्ये करत होती, तिलासुद्धा फोटो काढायचे होते. तर त्याच्यासाठी हे थोडंसं काहीतरी वेगळं म्हणून एक अशी सुद्धा आपण पोज देऊ शकतो. एवढ्यामध्ये झालं असतं की मिस्टरसुद्धा आले, तेव्हा मग त्यांना म्हटले येता का फोटोमध्ये. तर आजच्या लुकला त्यांचा लुक सूट होईल असा ड्रेसिंग नव्हतं, पण फक्त एक फोटो काढायचे तर त्याच्यासाठी त्यांनी मला रिस्पॉन्स दिला. आणि इथं छान असे आम्ही दोघांनी, तर दोघांनी आरतीचं ताट हातामध्ये घेऊन अशा प्रकारे सुद्धा छान पोज देऊ शकतो. आरतीचं ताट सजवताना सुद्धा आपण फोटो देऊ शकतो, केसामध्ये गजरा मारताना, म्हणजे असे काही फोटोच्या पोजेस आहेत तर ते वटपौर्णिमेला आपण आपल्या नवऱ्यासोबत नक्कीच काढू शकतो. दुसरं असं हे दोघंजणं गप्पा मारताना, तर अशा सर्व गोष्टी छान छान दाखवू शकतो. नंतरून त्यांना म्हटले आता आलेलेच आहेत, तुम्हालाच मी मस्त असा उखाणा घेऊन दाखवते. तर पुढे शेवटला एंडिंगला उखाणा आहे तर कसा वाटतोय तर नक्की सांगा कमेंटमध्ये. तर असे छान असे फोटो काढून झाल्यानंतर आपण वडाच्या झाडापाशी पण खूप सुंदर असे फोटोज काढू शकतो. पण झालं असं की मी झाडापाशी जाणार तेवढ्यात खूप जास्त पाऊस आला. तर आपल्याला एक अंदाज असतोच लेडीजला की वडाच्या झाडापाशी फेरे घेताना किंवा असं त्याला ओवाळताना छान असे फोटोसुद्धा काढू शकतो. पण आज मला पॉसिबल झालं नाही, पण आपल्याला एक अंदाज असतो, कारण आपण फोटो वगैरे काढणं याच्या सर्वाच्या सर्वच जणी हौशी असतो, तर त्याच्यासाठी. आणि आता इथे फोटो झाला आणि आता आली होती उखाणा घेण्याची वेळ, तर कसा वाटतोय नक्की सांगा.
तर आता मी नाव घेते, शांत मन लावून ऐका आणि कसं वाटतंय सांगा. तर ठीक आहे, करू सुरुवात. झिनझिन झिन्यात उभी होते पुण्यात, खंचोळी अंगात गुलाल भांगात, जायफळ ओटीत लवंगा मुठीत, गेले सोनाराच्या आळी, सोनार म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकाचं हळदी कुंकवाचं, हळदी कुंकवाने भरलंय ताट, सागर रावांच्या नावाच्या पंत्या लावते 360. तर हे घेतला उखाणा तुमच्यासाठी, तर धरा. ओके, असा होता आजचा मेकअप लुक. छान छान अशा थोड्या थोड्या पोजेस आणि त्याच्यानंतर असा छोटासा माझा उखाणा. तर चला, छोटा होता की मोठा होता काय माहिती, ह्याच्यापेक्षाही मोठे मोठे उखाणे मी घेते, एखाद्या दिवशी नक्की घेऊन दाखवेल. तर चला बाय, आजचा व्लॉग इथंच एंड करते. दुसरं असं की व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.